नवयुग मित्रमंडळ आणि आमरे कॅन्सर केअर ट्रस्टने आयोजित केल्या दही उत्सवात सामाजिक भान राखलं गेलं आहे चौथ्या थरापासून नऊ थर लावणाऱ्या सर्वच गोविंदा पथकांना आयोजकांकडून बक्षिसं दिली गेली शिवाय मुख्यमंत्री सहायता निधीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं सा अर्थसहाय्य देखील देण्यात आलं गौरव सीट समोर खेवरा सर्कल टिकुचिनीवाड्या टिकुचिनीवाडी मानपाडा येथे भारतीय जनता पार्टी शहर पुरस्कृत नवयुग मित्र मंडळ व आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट आयोजनाने मंडळाचे संस्थापक भाजप ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश आंब्रे माजी नगरसेविका मंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा आंब्रे मंडळाचे मार्गदर्शक सरजिटणीस आंब्रे कॅन्सर केअर ट्रस्ट संस्थापक डॉक्टर सागर रमेश आंब्रे यांच्या पुढाकारातून या दही कला तथा दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे यंदा या उत्सवाचे एकवीसवे वर्ष आहे या प्रसंगी मुख्य अतिथी म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते नवयुग मित्रमंडळातर्फे मुख्यमंत्री एक हजार एकशे अकरा रकमेचा धनादेश फडणवीस यांच्याकडे देण्यात आला दरम्यान या उत्सवात भाजप महामंत्री अॅडव्होकेट माधवीताई नाईक संदीप लेले लेडव्होकेट निरंजन डावकरे आमदार संजय केळकर आमदार प्रवीण दरेकर हे देखील उपस्थित होते प्रमुख सल्लागार तथा ऑल इंडिया बंजारा समाजसेवा संघ अध्यक्ष शंकर पवार प्रमुख सल्लागार मनोज सिंग मंडळाच्या सदस्या श्रोती आंबरे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सह मुख्य प्रवक्ता अजित चव्हाण चंद्रभूषण मिश्रा गौरव स्वीटचे मालक विरलभाई पटेल सुनील गंद्रे देवाभाई मोदवाडिया गोगनभाई जडेजा राजेश सावंत अलोको ओक जयेश व्यास मनोज बपंद्रा मनोज बापोद्रा अमीरभाई तरकला शुभम कुसाळकर अवधेश त्रिवेदी दीपक तरकल्ला शक्कलेश ओडिद्रा नितीन ओडिद्रा अखिलेश मिश्रा अवतार सिंग बिंद्रा विजय निकम प्रशांत मोरे शिवाजी मोरे मारुती काटे विठ्ठल कदम अमित पेडणेकर अनिल शहा राकेश बोराडे अमित मिश्रा कृष्णा यादव विजय विश्वकर्मा अरविंद यादव हरीश यादव अजय पंडित राम हटवटे दिनेश रसाळ देव यादव प्रताप जयस्वार अतुल मिश्रा दिनेश बनसोडे चेतन जामदार हर्षल सेठ राहुल मोदवाडिया यांस अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते तसेच नवयुग मित्रमंडळाच्या सर्व उपक्रमांचे यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेष कौतुक करीत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दयांदी म्हटलं की दिवाळीपेक्षा मोठा उत्सव आहे एकवीस वर्षापासून हा सध्या नवीन होत असतो एकवीस वर्षाने आम्ही करतोय इथे गेल्या दोन माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी आज इथे उपस्थिती लावलेली आणि खूप आनंदाचं वातावरण आहे तसेच आम्ही वैद्यकीय कौश आहे पक्ष आहे त्याला आम्ही एक लाख अकरा हजार एकशे अकरा ही ही। हे नवयुग मित्र मंडळाचं एकविसावं वर्ष आहे तर मग आपण ही परंपरा चालूच ठेवलेली आपलं म्हणजे मंडळाला मागच्या वर्षी पण देवेंद्रजींनी भेट दिलेली यावर्षी ते येणार होते हे आम्हाला कन्फर्म होतं तर वेगळं काय तर गोविंदा पथकांना आपण यावर्षी इजा नको व्हावी म्हणून आपण जास्त काही मोठे थरारक लावायला थरा नाही सांगितलेलं तरी पण आत्ता जस्ट देवेंद्रजींच्या समोर आर्यन ग्रुप आम्ही धारावीकर यांनी आठ तर लावलेले आहेत तर आत्तापर्यंत नवयुग मित्र मित्रमंडळामध्ये आठ तर हे नसलेले आहेत मागच्या एकवीस वर्षामध्ये पण या वर्षात त्यांनी हा पहिला मान पटकवलेला आहे ले ले ले। तर त्यांना आपण आपली जी सर्वात उंच ट्रॉफी होती नम, ले ले ती आपण दिली आहे आणि कॅश म्हणजे जी काय आपण नम नमूद केलेली रक्कम ती आपण त्यांना देतोपर्यंत एकशे एक गोविंदा झालेले आहेत त्याच्यामध्ये महिला गोविंदांमध्ये दोन महिला गोविंदा पथक आलेले आहेत अजून दोन महिला पथक येणार आहेत पाच तर महिला पथकांनी आत्तापर्यंत लावला सहा आणि सात थराचा ट्राय चालू आहे जे कोण सहा थर लावणार आहेत त्यांना आपण ट्रॉफी येणार आहोत ही मी परत सांगतो ही एकवीस वर्षापासूनची आमची परंपरा आहे दरवर्षी आम्ही थोडं ग्रो करायचा प्रयत्न करतो तर आता पुढच्या वर्षी ह्याच्याहून थोडं मोठं ग्रो करण्याचा प्रयत्न आमचा चालू राहणार रह। आहे नवीन मित्र मंडळाचे वर्ष वर्षे अध्यक्ष आपले रमेश अंब्रे आहेत जे भाजपचे उपाध्यक्ष आहेत आणि स्थानिक नगरसेविका प्रभाग क्रमांकाच्या सरस्नेहा रमेश आंबरे यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा दरवर्षी ही परंपरा चालू करतो